14 वर्षाच्या मुलाचा काल डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याची आरोप आहे तो त्याच्या वडिलांनी काल केला आणि हा प्रकार आहे तो महाराष्ट्रामध्ये काल पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये देखील अशाच एका महिलेचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर रायगडमधली ही घटना समोर येते. काय सांगाल?
काल 14 वर्षाचा मुलगा, म्हसळा तालुक्यातील भूम या गावचा मुलगा आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेला जबाबदार या ठिकाणचे सर्व डॉक्टर जे आहेत हे आहेत. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जाब विचारण्यासाठी आलोय. जाब विचारत असताना अनेक गोष्टी या ठिकाणी उघड झालेल्या आहेत. या इथला जो प्रशासनाचा जो गलथान कारभार याला जबाबदार आहे. काल एका दुर्दैवी जरी मुलाचा दुर्दैवी अंत झाला असला तरी अनेक मृत्यू या ठिकाणी होत आहेत. याच्यावर कुठेतरी आळा बसावा म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय आणि 2 दिवसाची वेळ दिलेली आहे. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी जे मेहता सर आहेत यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिलेली आहेत आणि आमचं असं म्हणणं आहे की काल घटना घडलेली आहे सकाळी, यांचा अजून अहवाल तिकडे गेलेला नाही. किती दुर्दैवी ही घटना आहे. म्हणून आमचं सर्वांचं मत आहे की ह्या सर्व डॉक्टरांनी, काही डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरांची ड्युटी करतायत, इतका वाईट प्रकार, आणि MBBS doctor त्या ठिकाणी BMS doctor या ठिकाणी काम करतायत, असं होऊ नये. रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे. याला कुठेतरी आळा बसवण्यासाठी आम्ही 2 दिवसाची वेळ दिलेली आहे. यांच्यावर गुन्हे जर दाखल झाले नाही तर या ठिकाणी आम्ही स्वतः येणार आणि जे आमच्याने करायचं ते आम्ही करणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो परिवार आहे, या परिवाराने इथे येऊन मग जे काय त्यांचे जी आमची हे आहे ती करणार आम्ही.
ओके.